Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
बिबट्याचा शेतकऱ्यावर हल्ला, संघर्षात दोघेही विहिरीत पडले, ज्यामुळे बिबट्या आणि शेतकरी दोघांचाही मृत्यू झाला. नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील बिबट्याच्या हल्ल्यात एका तरुणाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. हल्ल्यानंतर तो माणूस आणि बिबट्या दोघेही विहिरीत पडून मृत्युमुखी पडले. सिन्नर तालुक्यातील शिवडी गावात गोरख जाधव नावाचा एक तरुण शेतकरी शेतात काम करायला गेला होता. रात्री साडे अकराच्या सुमारास तो एका विहिरीजवळ बसून जेवण करत होता, तेव्हा एका बिबट्याने त्याच्यावर हल्ला केला. घाबरलेल्या शेतकऱ्याने स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण तो विहिरीत पडला आणि त्यानंतर बिबट्या आला. गावकऱ्यांना हे कळताच वनविभाग आणि पोलीस अधिकाऱ्यांना घटनास्थळी पाचारण करण्यात आले. जोपर्यंत बिबट्या विहिरीत होता तोपर्यंत त्यांना शेतकऱ्याला बाहेर काढण्यात अडचण येत होती. बिबट्या पिंजऱ्यात अडकला होता आणि रेस्क्यू टीमने विहिरीच्या तळाशी शेतकऱ्याचा शोध घेतला. तो मृत असल्याचे निश्चित झाल्यानंतर त्याचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. दरम्यान गावकऱ्यांनी बिबट्याला सोडण्याचा विरोध केला सोडण्यास विरोध केला. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी गावकऱ्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु बिबट्या दोन ते तीन तास पाण्यातच राहिला, त्यामुळे त्याचाही मृत्यू झाल्याची माहिती मिळाली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, सिन्नर, नाशिक.